हॅलो फ्रेंड्स, N S पालकरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मूग भजीची रेसिपी. चला तर मग पाहूया आपण काय आहे त्याचं साहित्य. तर मित्रांनो, हे आहे त्याचं साहित्य. डाळ घेतली आपण मूग डाळ, चांगली भिजून पाच ते सहा तास आपण भिजवली आहे मूग डाळ. आणि त्याला आता हे kothimbir आहे, आलं आहे आणि हिरव्या तिखट मिरच्या घेतल्यात. हे आता आपण एका मिक्सरमध्ये चांगलं वाटून घेऊया. वाटून मी बारीक नाही ना गं, तर जरासं असं जाडसर आपल्याला हे करून घ्यायचं आहे.
असं जाडसर.
तर आपण आता ह्याचं वाटण पहिले करून घेऊया. मित्रांनो, आपले आता हे मूग, आपलं जे मूग आणि मूग डाळ होती ते आपण सगळं हे करून घेतलं, आलं मिरची घालून. आता वरून आपल्या त्याच्यात kothimbir घालायची. kothimbir घालून घेऊया आपण. हे मिक्सरमध्ये टाकताना का नाही, हे वाटताना का नाही टाकली, कारण का ते हिरवं होऊन जाईल सगळं आपल्याला, म्हणजे आपलं हे बॅटर आहे तो. आणि थोडीशी आपल्याला आता ह्याच्यात हळद पण घालून घ्यायची. एक छोटा चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची. थोडासा hing घालायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आता आपण हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. मित्रांनो, आज कंटिन्यू पाऊस आहे, बघू शकता. पूर्ण सकाळपासून म्हणजे काल रात्रीपासूनच पाऊसच पाऊस आहे पूर्ण. बघा, सगळा पाऊसच पाऊस आहे, पूर्ण पाऊस. मालगाडी चालली आहे आता तिथे. म्हणून आज पाऊस आहे म्हणून गरमागरम मूग भजीचा आपण बेत केलेला आहे. त्याचीच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. ट्रेन पण चांगली आपली चाललेली आहे. तसं लोकल सगळ्या टाईम त्यांचं सगळं स्लोच आहे, त्याच्यामुळे त्यांचा टाईम आज पूर्ण टाईम टेबल कोलमडलं आहे. मित्रांनो, तर आपण आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. तर मित्रांनो, तेल आता गरम झालं आहे, आपण बघूया थोडंसं एक हे करून.
एक टेस्टिंग करून बघू. झालं आहे, थोडं तापलेलं आहे. तर असं आपल्याला या छोट्या छोट्या मूग भजी आपल्याला सोडून घ्यायचे, सोडायच्या त्याच्यात. असं पावसामध्ये ही मूग भजी खायची काय मजाच वेगळी आहे. आणि कालपासून रात्रीपासून पाऊस हा कंटिन्यू आहे, म्हणून म्हटलं काहीतरी आज आज घरीच होतो तर म्हटलं काहीतरी वेगळं करूया आज, म्हणून मूग भजीचा बेत केला आहे. याला आपण मस्त स्लो गॅसवरच आपल्याला करायचं आहे, नाही तर ते करपेल. तर अशी आपण आता मूग भजी करून घेऊया. थोडासा याचा आपल्याला कलर बदलेपर्यंत थोडी चांगली तळून घेऊया, गोल्डन होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन गोल्डन ना गं.
गोल्डन.
बाजूलाच मस्त चहा पण ठेवलेला आहे, मस्त गरमागरम चहा आणि भजी, मस्त पावसाची मजा घ्यायची आज.
Tomato sauce.
हे बघा, असं याचा आता कसा कलर चेंज झाला आहे. तर असं आपल्याला सगळं अजून थोडं व्हायला पाहिजे. तर अशा आपल्याला सगळ्या भज्या करून घ्यायच्या. तर फ्रेंड्स, कसं वाटलं तुम्हाला ही रेसिपी मूग भजीची? मग रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता या चला भजी खायला, चहा गरमागरम चहा बरोबर मस्त भजी खाऊया. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा आणि पावसाळ्यात मजा घ्यायची. चला तर तोपर्यंत भेटूया नंतर, आतापर्यंत बाय बाय.